नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सुईमध्ये दोरा ओवण्याच्या सोप्या पद्धती पाहणार आहोत. तर त्यापूर्वी एक सांगायचं होतं की मागच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आली होती की ही सुई तर मोठी आहे, पण ही सुई मोठी नाही, सर्वात छोटी सुई आहे, अगदी आपल्या बोटा एवढी पण नाही आहे. पण तुम्हाला नीट दिसावी म्हणून मी कॅमेऱ्याजवळ पकडते, त्यामुळे कदाचित ती तुम्हाला मोठी दिसत असेल, पण ही सर्वात छोटी सुई आहे, म्हणजे घरातली तरी सर्वात छोटी सुई आहे. तर आज आपण या सर्वात छोट्या सुईमध्ये दोरा कसा ओवायचा तेही अगदी सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. तर सर्वात आधी इथे मी बघू शकताय, मी हा पांढऱ्या कलरचा रीळ घेतलेला आहे दोऱ्याचा आणि ही सुई. तर आता पहिली पद्धत पाहूया. तर इथे मी घेतलेला आहे हा फेविकॉल. तर फेविकॉल वापरून आपण सुईमध्ये दोरा ओवू शकतो. तर त्यासाठी काय करायचं, हाताच्या बोटावरती थोडासा असा फेविकॉल घ्यायचा आणि हे पहा असा बोटावरती पसरायचा आणि त्यानंतर जो हा दोऱ्याचा रीळ घेतलेला आहे, म्हणजे जो दोरा ओवायचा आहे त्या दोऱ्याला असा थोडासा हा फेविकॉल लावायचा दोराच्या टोकाला. तर हे पहा अशा पद्धतीने या टोकाला मी फेविकॉल लावून घेतलेला आहे. आता हा दोरा आपण सुईमध्ये ओवूया. तर अगदी नीट पहा काय होतं, फेविकॉल लावल्यामुळे हा दोरा थोडासा कडक होतो आणि अगदी सहजपणे या सुईमध्ये जातो. तर बघू शकताय अगदी सहजपणे काही सेकंदातच हा दोरा यामध्ये ओवला जातो. तर हे पहा पुन्हा एकदा मी ओवून दाखवलेला आहे, ते सेकंद सुद्धा लागत नाही की हा दोरा या सुईमध्ये जातो. तर जर आपल्याकडे फेविकॉल असेल तर जेव्हा केव्हा आपल्याला सुईमध्ये दोरा ओवायचा तेव्हा फेविकॉलचा वापर नक्की करा, यामुळे अगदी हे काम खूपच सोपं होऊन जातं. त्यानंतरची आता दुसरी पद्धत पाहूया. तर इथे मी बोटावरती थोडासा डिंक घेतलेला आहे. तर डिंक वापरून सुद्धा आपण सुईमध्ये दोरा अगदी सहजपणे ओवू शकतो. तर इथे थोडासा डिंक घ्यायचा आणि असा बोटाला थोडासा चोळायचा आहे व त्यानंतर हा डिंक आपल्याला या दोऱ्याला लावायचा आहे. तर बघू शकताय अशा पद्धतीने जो दोरा आपण सुईमध्ये ओवणार आहे त्याला हा डिंक म्हणजे त्या दोऱ्याच्या टोकाला हा डिंक लावून घ्यायचा. आता हा दोरा आपण सुईमध्ये ओवून पाहूयात. तर जसं आपण फेविकॉल लावून दोरा ओवला होता त्याच पद्धतीने डिंकाचा सुद्धा वापर करू शकतो. डिंक सुद्धा दोऱ्याला लावल्यामुळे दोरा थोडासा कडक होतो व तो सुईमध्ये ओवायला अगदी सोपा जातो. तर पाहिलंच नाही ते किती अगदी सोपा, म्हणजे काही सेकंदामध्येच हा दोरा सुईमध्ये ओवला जातो. तर हे पहा मी एकदा पुन्हा पुन्हा करून दाखवते, कारण तो दोरा तितका कडक होतो आणि या सुईमध्ये सहज ओवला जातो. तर आता डिंक लावलेला जो दोरा आहे तो आपण कात्रीने कट करू शकतो. तर जर डिंक असेल तर दोरा ओवताना या डिंकाचा नक्की वापर करा, काम खूप सोपं होईल. तर आता दोरा ओवण्याची सर्वात सोपी तिसरी पद्धत म्हणजे आता घरी कधी कधी फेविकॉल नसेल किंवा डिंक नसेल किंवा दोन्हीही नसेल तर तिसरी एक गोष्ट आपल्या घरी आवर्जून असते ती म्हणजे हा भात. इथे मी काही भाताची शीतं घेतलेली आहेत. भात खाऊन झाल्यानंतर सुद्धा भाताची काही शीतं तरी शिल्लक असतातच. तर आज आपण ही भाताची शीतं वापरून म्हणजे भात वापरून सुईमध्ये दोरा कसा ओवायचा हे पाहणार आहोत. तर इथे एक भाताचं शीत घ्यायचं आणि बोटावर असं स्मॅश करायचं, तर म्हणजे कुस्करून घ्यायचं. आणि त्यानंतर आता हे व त्यानंतर हा जो स्मॅश केलेला म्हणजेच कुस्करलेला भात आहे तो अशा पद्धतीने या दोऱ्याला थोडासा लावून घ्यायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने दोऱ्याला लावायचा, म्हणजे जो दोरा आपण सुईमध्ये ओवणार आहोत त्याच्या टोकाला असं लावायचं व यानंतर आता हा दोरा आपण सुईमध्ये ओवून पाहूया. तर हे पहा, अगदी काळजीपूर्वक पहा कसा अगदी पटकन जातो. तर हे पहा, अगदी काही सेकंदसुद्धा लागत नाहीत, 2 सेकंदसुद्धा लागत नाहीत की हा दोरा असा पटकन या सुईमध्ये जातो. हे पहा, मी पुन्हा पुन्हा करून दाखवते कारण इतकं काम हे सोपं होतं. तर आहे ना, अगदी सर्वात सोपं हे काम आहे आणि बघू शकताय किती सहजपणे हा दोरा या सुईमध्ये गेलेला आहे. आता यानंतरची अजून एक सर्वात सोपी पद्धत म्हणजे हा कागदाचा तुकडा. तर इथे कोणताही कागदाचा तुकडा म्हणजेच वहीचा किंवा पेपरचा कोणताही कागद आपण इथे वापरू शकतो. तर अगदी छोटासा असा कागदाचा तुकडा घ्यायचा. आता या कागदाच्या तुकड्याने सुईमध्ये दोरा कसा ओवायचा हे पाहूयात. तर ह्या दोरा असा घ्यायचा आणि या कागदामध्ये ठेवायचा. तर व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे तसंच करायचं आणि त्यानंतर हा कागद असा फोल्ड करायचा. तर दोरा याच्या आतमध्ये ठेवायचा आणि हे जे कागदाचं टोक आहे तिथे असा हा दोरा आला पाहिजे. त्यानंतर असा दोरा हा थोडासा मागे करायचा. तर हे पहा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी काळजीपूर्वक पहा, तसंच आपल्याला इथे करायचं आहे. त्यानंतर हे जे टोक आहे ते अशा पद्धतीने सुईमध्ये घालायचं आणि हा दोरा ओढून घ्यायचा. तर बघू शकता अगदी काही सेकंदामध्ये हे काम झालेलं आहे. मी पुन्हा एकदा दाखवते. तर काय करायचं, कधी कधी जर दोरा निघत नसेल तर हे टोक जे आहे ते ओढायचं, म्हणजे कागदाचा टोकासहित ओढायचं, मग दोरा आपोआप या सुईमधून बाहेर होतो आणि अगदी काही सेकंदामध्येच हे काम होतं. खूप सोपी पद्धत आहे ही. कागदाचा तुकडा तर आपल्याला सहज कुठेही मिळून जातो. ही पद्धत एकदा आवर्जून वापरून पहा, त्यामुळे सुईमध्ये धागा ओवणं अगदी सोपं होऊन जाईल. त्याच पद्धतीने या कागदाच्या तुकड्यामध्ये आपण अशा पद्धतीने सुयासुद्धा सर्व एकत्र ठेवू शकतो. तर बघू शकताय, जसं मी आता ही कागदामध्ये सुई अडकवलेली आहे त्याच पद्धतीने आपल्या घरातील सर्व सुया या कागदामध्ये आपण अडकवून सर्व सुया अगदी एकत्रित ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला काढताना सुद्धा अगदी सोपं जाईल. शिवाय कागदातून सुई काढल्यानंतर यामध्ये दोरा ओवणं सुद्धा या कागदाने अगदी सोपं जाईल. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा.